श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे चौऱ्याऐंशी. संसार मोचक आंबा निरूपण. सर्वज्ञ फिरायला जात असत तेव्हा एका आंब्याच्या झाडाचे आंबे वर तसेच होते आणि खाली पडलेही पडलेलेही तसेच होते. ते पा बघून देमाईसाने सर्वज्ञांना विचारले, जीजी, ह्या सर्व आंब्याच्या झाडाचे आंबे उतरवीत आहेत आणि ह्या एकाच झाडाचे आंबे कोणी उतरवीत नाहीत, कोणी घेत नाहीत, कोणी खात नाहीत, ते का बरे? सर्वज्ञ म्हणाले, हा संसारमोचक आंबा. तिने विचारले, जीजी, संसारमोचक म्हणजे काय? सर्वज्ञ म्हणाले, बाई, हा आंबा जो खातो त्याला ताप येतो व तो मरतो. मग देमाईसाने वनकरास विचारले, अहो, हे सर्व आंबे उतरवतात आणि हा झाडाचे या झाडाचे आंबे का उतरवीत नाहीत? त्याने म सांगितले, हा आंबा जो खातो त्याला ताप येतो आणि तो मरतो. याचे आंबे पक्षी सुद्धा खात नाहीत. तर मग याचे काय करता? हे आम्ही मीठ आणि मोहरीत घालतो आणि या वर्षी पुढी या वर्षीचे पुढील वर्षी उपयोगात आणतो. नंतर देमाईसास ते खरे वाटले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.